Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षण मिळावं या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या आंदोलनाला जोरदार वेग आला असून आज दहिवडी इथं सकल धनगर समाजाच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. जालना इथं धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण सुरू असलेले दीपक बोराडे यांच्या आदेशानुसार माण तालुक्यातील सकल धनगर समाजानं एकत्रितपणे तहसीलदारांना निवेदन दिले. या आंदोलनात माण तालुक्यातील विविध राजकीय पक्षातील धनगर बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. समाजासाठी एकत्रित येऊनच लढा द्यायचा आणि आरक्षणाचा प्रश्न सुटेपर्यंत संघर्ष सुरू ठेवायचा असा निर्धार व्यक्त केला. यावेळी माण तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं सोहम शिर्के यांनी या धरणे आंदोलनाला उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दिला आहे. धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी सकल मराठा समाज धनगर समाजाबरोबर कायम उभा राहील असं ते म्हणाले. या आंदोलनात फक्त धनगर बांधवच नव्हे तर समाजातील इतर घटकांचाही यामध्ये सहभाग दिसून आला. एस टी संदर्भात अनेकांनी आपली मतं मांडली आणि सर्वजण आरक्षणावरती ठाम राहून सरकारकडून आरक्षण घेऊ आणि या धरणे आंदोलनात उत्तम विरकर, शरद गोरड, वैभव गोरड, सचिन होनमाणे, अमृत चौगुले, वैभव महानवर, प्रशांत गोरड, दादा काळे, प्रशांत विरकर, दादा गोरड, सचिन पुकले, कैलास दडस, वसंत सजगाणे, अर्जुन तात्या, सदाशिव गोरड, विविध भागातून आलेले सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bhumi Mandeshachi. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.